सर्वांना जय महाराष्ट्र श्रावण श्रावण सर्वांना महाराष्ट्रांना आणि अंबेजोगाई परिसरातल्या लोकांना श्रावण महिन्याच्या या पर्वाच्या शुभेच्छा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे आम्ही चार ऑगस्ट पासून अकरा तारखेपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे जेणेकरून आम्ही भगवा सप्ताहात द्वारे मतदारांपर्यंत सामान्य माणसांपर्यंत आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत आज आम्ही या सप्ताहाच्या या दिवशी आम्ही आपली जी द, देवी आहे त्याची ज्या सदस्यांची निवड केलेली आहे ती बेकायदेशीर आहे त्याच्यात काहीही पारदर्शकपणा नाही आहे आणि जे काही केलेलं आहे ते कागदोपत्री केलेलं आहे त्याची आम्ही पूर्णपणे माहिती घेतलेली आहे आणि त्याच्या विरोधात ती कमिटी ते सदस्य कोणत्या बेसिसवर त्यांची निवड केलेली आहे ती कमिटी बरखास्त व्हावी यासाठी आम्ही आज इथे लाक्षणिक उपोषणासाठी बसलेलो आहोत याची सरकारने नोंद घ्यावी आणि यापुढेही आम्ही देवल कमिटीच्या विरोधात आणखी तीव्र आंदोलन छेडणार आहोत जय हिंद जय महाराष्ट्र आई तुळजाभाऊ शिवंदन महाराष्ट्राचं आर आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन तसेच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन पक्षप्रमुख उद्धवसाहेब तसेच युवासेना प्रमुख तसे आदित्यसाहेब ठाकरे यांना मानाचा जय महाराष्ट्र शिवसेना नेते सुनीलजी प्रभू साहेब उपनेत्या महाराष्ट्राच्या रणरागिनी सुषमाताई अंधारे यांना मानाचा जय महाराष्ट्र बीड जिल्ह्याचे प्रमुख परशुराम जाधव तसेच लोकसभा प्रमुख सुनीलजी धांडेसर सर प्रमुख बाळासाहेब आंबोरे आम आमचे जिल्हा प्रमुख रत्नाकर आप्पा शिंदे यांना यांना मानाचा जय महाराष्ट्र आज आम्ही आम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जेव्हा भगवा सप्ताह राबवण्यात येत आहे या सप्त्याचा एक जनआंदोलनाचा भाग म्हणून आम्ही योगेश्वरी देवल कमिटीच्या विरोधामध्ये गेल्या दोन महिन्यापासून जशी बेकायदेशीर सदस्याची निवड झाली त्या तेव्हापासून आम्ही पक्षाच्या वतीने अंबजो शहरामध्ये वारंवार जनआंदोलन छेडले आहे हा आजचा चौथा आंदोलनाचा टप्पा म्हणून आज आम्ही देवल कमिटीच्या विरोधामध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा लाक्षणिक उपोषण करत आहोत कारण ही देवल कमिटी कुठल्याही म्हणजे शासनाचे नियम न पाळता कंप्लीट बेकायदेशीर निवड केल्या केलेल्या आहेत तरी आम्ही त्याचा एक भाग म्हणून आम्ही कायदेशीर लढाई पण लढत आहोत त्याची याचिका दाखल झालेली आहे आणि येत्या वीस तारखेला त्या याचिकेचा निश्चितच आमच्या बाजूने निकाल लागल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुक्यामध्ये आम्ही वारंवार जे लोकांचे प्रश्न आहेत त्याच्या विरोधात शेतकऱ्याचे प्रश्न असू द्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असू द्या आम्ही निश्चितच असे आंदोलन करून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत आजच्या या आंदोलनास आमचे बीड जिल्ह्याचे दबंग जिल्हा प्रमुख आप्पा शिंदे तसेच शिवाजी शिवाजीदादा कुलकर्णी यांनी आताच भेट देण्यासाठी येथे आलेले आहेत तरी माझी प्रशासनाला आव्हान असेल की आपण लवकरात लवकर योगेश्वरी देवल कमिटी बरखास्त करावी अन्यथा तालुक्यातील प्रत्येक शिवसैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही ही माझी प्रशासनाने दखल घ्यावी ही नम्र विनंती जय हिंद जय महाराष्ट्र शासनाच्या जे पॅनल बॅटरी व केबल जे योगेश्वरी देवल देवल कमिटी मध्ये बसवण्यात आले आ, आ, आले होते त्याची किंमत पंचवीस ते तीस लाख रुपये आहे पण ते कुठे खराब खराबी झाली नसताना आम्ही ज्यावेळेस तेथे ते जाऊन ते ते पाहणी केली तर ते विक्री केल्याची आम्हाला आयक्यू माहितीद्वारे माहिती मिळाली आम्ही तहसीलदार साहेबाला विचारलं तर तहसीलदार साहेब पदसिद्ध अधिक अधिक अध्यक्ष आहेत तरी त्यांनी आम्हाला सांगितले की मलाच माहित नाही की ते कुठल्या आधारे विक्री केलं आहे तर आम्ही आता एक निवेदन दिलं आहे धर्मादा आयुक्ताला सहधर्मादाय आयुक्ताला मी निवेदन दिलं आहे की ह्या म्हणजे वस्तूचे कुठले टेंडर काढले आहे का कुठला प्रस्ताव घेतला आहे का कुठले म्हणजे म्हणजे नेमकं तुम्ही कुठल्या आधारे हे वस्तू विकल्या त्याच्याच बाजूला सभागृह आहे सभागृहाचं लोकं सुद्धा पत्रे लोकन त्या ठिकाणी नाहीत मग ही वस्तू गेले कुठं तर या विरोधात पण आम्ही आणखी आंदोलन छेडणार आहोत तरी माझी प्रशासनात विनंती आहे की आपण ह्या गोष्टीचा लवकरात लवकर म्हणजे शासन दरमारी करून ही कमिटी बरखास्त करावी अंबर शहरामध्ये याच्यामध्ये शिवसेनेचे आमचे तालुका प्रमुख बाबासाहेब सेब आमच्या शिवसेनेच्या विधानसभेच्या नेत्या आदरणीय नैना डॉक्टर नैना ताई सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी आमचे शिवसेनेचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून जो देव कमिटीच्या ह्याच्यामध्ये दे चुकीच्या माणसाच्या निवडीसा घेतात ती निवड कॅन्सल होऊन याच्यानंतर पक्ष शासनाच्या वतीनं व्यवस्थित अशा निवडी व्हावी यासाठी हो, जे उपोषण गडा चालू आहे आज त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी उपोषण करत आहोत आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मी शिवसेनेच्या वतीने प्रमुख म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे पुढील जो यांचा गडा आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्व शिवसेनेची ताकद यांच्या पाठीशी उभा करू असे या ठिकाणी मी आश्वासन देतो